This is a simulation game set in a virtual world and does not represent real
कुठला?
Fifteen pro.
life.
आणि सॅमसंगचा घेतला होता ना एक?
Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.
मग ती कसली स्टोरी होती?
कोण आहे रे चमकीचे?
का अशी दि- का का अशी दिली ती ढगात घालून?
इकडे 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 मम्मी सुट कोणाला पाहिजे टाकलाय बघ.
मी आलो अरे, कधी पण जवळ आहे मी. ए च्या गावात.
घेतली का? घेतली का?
अरे बघ ना, घेऊन पळाले. याचं नाव बघ, नाव बघ याचं.
काय म्हणतो तुला का बोला तर काय आपल्याला का?
अरे तोंडासमोरचा काच पळावला हे.
अरे
तोंडासमोरचा घास नाही, ताट पळावले आखू.
तुझ्या त्यांनी तोंडात दिली मुस्काटात. हा, तोंडात दिली मुस्काटात.
ओके पुष्पा, अभी गौतमी ले जरा, गौतमी गौतमी उतरो ऐसा घास पे ऐसा मुंह मुंह.
अरे तू गंजाडे सारखा तू ते तुला गावात करणं गांजामधला फरक कळत नाही, तू डायरेक्ट खाऊन बसतो. मागून येतात प्लेअर मारत्यात म्हणतो कुठून आलं?
येड्या गावात येतो
अरे ते- अरे ही माझं आहे ना, ही चालू नाही. ती कुठं असती बरं सेटिंग?
अरे काय
ती फुट अशा ह्याच्यात दिसते ते.
एवढे गर्दी असल्या
समोर.
Only after only after
कुठं नाही,
हो,
match करायची.
एवढे गर्दी अस
एवढं बारीक नाही दिसत आता, ध्यानात राहतो.
नाही नाही एवढी गर्दी असते पण त्या काहीच नाही दाखवत.
अं,
हे या घराच्या मागल्या साईडला घेतो सगळ्यांना गण बघतात.
अरे नाही रे, फुट ते मॅप मध्ये नाही, असं साईडला धावतं आपल्याला.
Watch out! Watch out!
हा तिथंच घेतोय.
हा ते कळालं, पण ते आहे ना Advance advance
Marked a location. Watch out! Watch out!
अगं बाय
मध्ये आहे.
Watch out!
bye bye पत्ते लय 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 स्कॉड आहेत.
अरे लय लेट लँडिंग आहे, गवतात ये
Watch out!
हा काय विषय
गवतात ये, Landing
Watch out!
हा गावातच घेतलाय.
लेट आहे.
Watch out!
गवतात नाही, तुम्ही चाललाय मेनला.
ओ
कोण चाललंय मेनला?
मग मला लावलाय गवताला.
मी आलोय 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 गावताला.
हा मी पण गावतात ते गण आहे. ते कोणी येतं तिकडे एक नंबर
अरे तो एका गोळीचा होता रे.
अरे आतमध्ये तरी फेकायचे ना बे. मार.
गोळी दिसतो आता. वर काय करत का
हा
यावर?
Help! Watch out!
O, बापरे.
Marked a location.
इथे हा नाही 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 दोन नंबर ये पकड पकड. अरे ए गांजा
ए, अरे येड्या खाली गेलाय नॉकवाला.
Watch out!
ऐ, अरे हा
अरे खाली, अरे खाली
मला पकड बे.
Watch out!
काय, अरे नॉकवाला खाली गेला.
ए दोन नंबर रिवाय दे, जाऊ दे ते मरू दे. दोन नंबर पक्का गांजा फोकलाय बरं का, पक्का गांजा फोकलाय अख्खा.
कॅम्पर प्रो मॅक्स हा ना, कॅम्पर नाही तले.
कॅम्पर नाही गांजा फोकलाय दोन नंबरनी.
लेखा वाटतात सगळे म्हणजे आणलाय.
ती मलाच गांजा मलाच गोळ्या मारतय.
कच्चा कच्चा गांजा आहे. अय बंदे आले, गांजा फिंजा बाजूला जाऊ द्या.
माय बाहेर माय बाहेर.
Watch out!
चला मशीन गन लोड आणले की पंच्याहत्तर गोळ्या डायरेक्ट छातीत गोळ्या.
अहो पंच्याहत्तर गोळ्या इथं माझ्या काहीच नाही.
होय पते मला बोटनी मारलं.
अयो पुष्प्या, अयो बॉट, अयो
या
रिलोडच नाही गेली. रिलोड कर पते इथे आव नाही बोटाला माग बोटाला
Danger ahead. Location mark.
बॉटला बी वरच जायचंय बघ ना, बॉटला बी वर जायचंय.
पकड मला आहे गेलो ते कोणी. ए ए, तीन नंबर.
आलोय. ये ना बाबा, नाही तर एक हिलिंग नाही
अबे त्याच्या समोर गेलो
आहे
काय
एका गोळीत मी मरत.
असे माती झालं बाय. ते मला दोन गोळ्या मारल्या त्यांनी, मी त्याला गोळ दोन दोन गोळ्या त्याला मारल्या नाही रिलोडला आली.
तू माग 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 पळायला पाहिजे का येड्यागत?
त्याला त्याला बी मल्लीच्या हातातूनच मारायचं होतं. काय ते. चला
हो हिलिंग द्या, हो हिलिंग द्या, हो राजे हिलिंग द्या, गरिबांना काहीतरी द्या.
चला या पटापटा धरा. हेलकिट टाकले, हेलकिट टाकले, रगडा.
Watch out!
अरे उचल, अरे आहे मी. ए वा पंचवीस.
चला
अरे, नाही.
चला की तुम्ही घुसा पुढे, मी आहे मागे, तुम्ही फक्त हल्ला करा.
ए थांब रे, मला मसून लढवू दे.
आला कोणतरी
मी पण टाकलाय. मेनला जाऊ. हा मेनला मेनला चालू आहे. काय ना काय ना आपल्या
रागडा फक्त आता काय नाही.
मी मागून आलोय.
दांडक्या बसून आले कोणतरी. आईच्या गावात पड नाही, इकडे नको.
एकी गांजाड्यांनो,
अरे उड्या आणली कोणतरी इकडं. खाली आलाय गडी, गडी आलाय खाली.
अरे माझ्या कोणतरी उद्या
नाहीच रे, तिकडं नको, तिकडं नको, इकडे या, नको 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 नको.
आणला आणला आणला. इकडे ये, इकडे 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 लोक. अहो किल किल जाईन मला, किल जाईन मी नाही.
ए गांजाड्यांनो वर या. कुठं आरडा ओरडा चाललाय?
या वर या, नको नको. नाही नाही केले.
आणि मी वर आहे.
कुठे आहे दणका द्या, मी घुसतो पडेल. चला
लवकर ये लवकर ये.
आलोय की. कुठे आहे तू? कुठे आणली कोणतरी
एक लॉक नाही
समोर. अरे वा, मी तोडतोय.
नाही.
मी कवर मोकर दिला भाऊ, कवर नाही मी देणार परत कुणाला. मी नाही कवर देणार कुणाला. मला लूट
पुष्पा पुष्पा हळू.
आपल्या गडी बांधणं घेतोय तिकडे लुटताय तुम्ही.
झालं वन थ्री काय लागते त्याला?
अरे माल ठेवा काहीतरी
चोराचोरी
अबे
यार, काय लुटत आहे.
I got supplies.
सोडा बे मला.
चोराचोरी करा, चोराचोरी करा.
मधले घ्या, मधले घ्या. अनिल जाधव स्वागत आहे बॉस टीमवर.
I got supplies.
DBS घे येऊन बेटा. ओके ओके शेट, दोन शेट लगेच लगेच मला घे मला घे. ओपन करा ती मी डीबीएस घे म्हणून. मला बी विचार येतच होता बरं का डीबीएस घ्यावी म्हणून.
हे सगळं च- च- ये येते कसं थांबे कोणी
जरा ती गज ती चौथ्याचा हात लागला तर मोकार घाण होईल.
करा आता मग. मला ये मला ग्रोजा घेऊ दे.
एम फोर एम फोर टाका भाऊ पडदेशी.
मला ग्रोजा पाहिजे.
एम फोर एम फोर टाका पडदेशी.
लवकरीचे कार्यक्रम करा.
ए ग्रोजा थ्री एक्स टाकलाय कोणतर. थ्री एक्स फेकून दिलाय.
ही एक्स लूट आली का नाही? काय गाड्याची लूट आली?
काय वांग त्यांनी तर वास वास केलं.
एम फोर नाही तर स्कारल द्या भाऊ. मोटर घ्या ना कोणतरी, मोटर घ्या. आता एस ट्वेल्व के ठेवू का डीबीएस ठेवू? पटकन सांगा, पटकन सांगा. ए थ्री एक्स इथे extra.
I got supplies.
मी का
हा इथं वर का रे? अरे पण मला हीच येत नाही रे. आला आला, आत्ताशी आलं, आत्ताशी आलं. फायरिंगचा आणि फुटचा विषय ते तिकडे आत आहेत. आत आहे, आत.
माय काय
खाली एक आहे ना आत एक आहे. पळाला तो गडी. छी आगलो.
हो.
चल नाल्ले.
संपली.
याला ठोका म्हणजे असला घाण टाकला ना उडू उडू.
ये-
हे मी स्कारल उचलली, गरिबी चालली इथे.
एवढं कशाने भरले?
तुम्ही आहे ना वसवशी आत्मगत गोळ्या ज्या घेतल्यात मी सांगतो, कोऱ्या कागदावर लिहून घेतो.
अहो काय बारा गोळ्या आहेत फक्त स्कारेलच्या मायाक.
<laughs> मग हेलकीट उचलले असतील.
ए माझ्याकडे
हे तीन आहेत.
काय पाहिजे?
बास घे.
एस ट्वेल्व के एस ट्वेल्व के ओके ओके घेतली. एस ट्वेल्व के घेतली शंभर टक्के. एस ट्वेल्व के तर नाद माहिती हो. आता ठोका दिला ना त्याने. अरे सात मी कशाला उचलले एवढे बुस्टर?
माझ्याकडे साडेचारशेच गोळ्या आहेत फक्त.
बर.
बाबो राजकन कच किवला राजकन ठोका मग ठोका चुकला असताना मी डायरेक्ट मग लॉबी असती माझ्या. चला झाडू आहे माझ्या दांडक्या बसा चला एखादी आहे ना पुष्पाकडे दांडका असेल ना.
तू ये आता.
आत आत आतनं घ्या दांडक, आतनं घ्या दांडक. मग गाडी बघतो ना इथं.
ये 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 पलीकडे अलीकडे ये. उतर आ, उतर उतर लवकर लवकर ये.
चला अपार्टमेंटला हल्ला.
उडून या ना, उडून या.
आलोय.
मला आहे
Watch out!
हे प्लेअर मारले, प्लेअर मारले इकडं,
लवकर चल लवकर. बस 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 बस.
Watch out!
काय फेलेर
प्लेअर
कुठे आहे तो?
फेलेर
मारले प्लेअर.
आतमध्ये आहे काय?
Watch out!
फेलेर कुठं मारले असेल बरं ते लय लांब आहे.
बस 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 ना.
कुठं घुसायचं पोरांनो पटकन सांगा. अ कुठं घुसायचं पटकन सांगा.
प्लेअर कुठे आहे पत्या?
प्लेअर इकडे जॉर्जिया साईड दिसू राहिली मला सिटी मध्ये.
इकडे जॉर्ज पोल साईडला.
चला चला.
सिटी मध्ये आणली शंभर टक्के.
कोण आणि ते
Marked a location.
हा, चल.
चला हो समोर
सिटीचाच विषय दिसतोय.
Watch out!
मी तर म्हणतो गाडी गाडी घ्यायला लागेल
एम एच पंचवीस कुठे आहे रे? एम एच पंचवीस, एम एच पंचवीस कुठलं आहे? धाराशिव.
सोलापूर साईडला रे.
हम्म हम्म.
सोलापूर सातारा.
सातारा कुठं जोडला मालक.
ए सोलापूर सातारा, शाबास.
<laughs> हो पळवा लवकर.
चार्जिंग लय झाली काय ना तुम्हाला?
ते मारताय ना ए.
वास आला मला भैया.
Help!
अरे
हॅलो
अरे
पळा, रिकॉल पळा.
कुठून चोळला यांना?
पत्या हागलो आम्ही.
तुम्ही रिकॉल जा, तुम्ही रिकॉल
अहो स्कोप नाही हो.
पत्या रिकॉल, पत्या रिकॉल जा, पत्या रिकॉल जा.
जा. हा धरा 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 झाडू धरा. तिकडे जावा रोजोक रोजोक जावा जावा पटकन.
Give up. Your teammates can still recall you.
पते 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 रिकॉल दे डायरेक्ट.
कुठून कुठून मारलं बरं?
पते रिकॉल. अबे रिकॉल द्या किती तर जा त्याला
नाही रिकॉलला पाठवलंय गडी.
चाललोय ना
पाहतोय. अबे चुतार ते जा जॉर्जलचा रिकॉल दे.
अरे मीच लावले रोजोकला, जाऊ दे ना. मारले कुठून तुम्हाला?
अरे तिथे आमच्या पेटी पशीच येते हो.
रिकॉल वरनं.
बरोबर
अरे इकडं पण आहेत, पळा.
झालं. हे माघारी माघारी येत.
मराठा भाऊ रिकॉल द्या तुम्ही.
समोर समोर तुम्हाला रिकॉल देता येत नाही, तुम्ही माघारी पळता तिथून.
ए गपरे थांबतो जरा.
आता आम्हाला वाटलं तिकडनं मारलं तुम्हाला रोज रिकॉल वरनं.
तू श्रीमान बरोबर खेळतोस का? ऐक काय प्रश्न विचारला मालक.
म्हणजे
स्वप्न स्वप्न स्वप्नात खेळू शकतो बघा.
हा पबजी पीसी नाही हो, रूम खेळ कुठं राईटला आहे बाबा?
त्या राईटला आहे प्लेअर. हा इथं आहे. हा इथं.
Awesome.
एकच होता का अजून आहे? दो- एकाला दोघाला पाडला का?
बस बस ए डिकी रिकॉल.
हो रिकॉल द्या, चला मी हाय कवरला.
पटकन रिकॉल दे.
I'm recalling a teammate.
Awesome.
असं.
अयो हे नको रे बाबा.
Thanks.
वाचला वाचलं वाचलं.
तो हे पतू पतू शेटले गाणे बरं का.
<laughs> मत बोलू. एम फोर दिली गाड्या, एम फोर आहे त्याच्यात एक्स्ट्रा. अयो एम टू फोर पडली गाडी, ए डब्ल्यू माझ्या गावात. हे करा, एम फोर आहे त्याच्यात एक्स्ट्रा. हो ही आपलं मल्लिनाथ भाऊ माइनक्राफ्ट घेता काय? माइनक्राफ्ट बी डाउनलोड करून ठेवता काय? मी शिकवतो की भाऊ. अपाटला जा ना. अहो स्वप्नील शेट, अपाटला झोन नाहीये इकडे, जॉर्जला पोर आहेत ना म्हणून आले. अ, घुसायचं का यांच्यावर? राईट राईटनी काय लुटता? एडब्ल्यू एडब्ल्यू टाकू राहिले. तेव्हा तिकडे बंदी आले आता. बॉट आहे का? वा इकडे इकडे एम आर वाला आलाय हो.
Watch out.
दुरोक आईच्या गावात. आजची जय.
माझ्या मागं प्लेअर आले तर.
इकडे बी आल्यात ना तेच की मग.
त्याच्यात पण प्लेअर आहेत हा.
Marked a location.
ती ही मारतोय, दुसरी स्नायपर मारतोय दुसरी. पुढे मार्किंग द्या मला बी सांगा. एम आर वाल्याला एस आर चा दणका दे, द्यावा लागेल थोडा.
Marked a location. Help!
आई छी हागलोय मी घाण. काय मारित होतो मला बी नाही माहिती, बॉट होता का माणूस होता.
त्याला इझी घेऊ शकतो मी बरं का.
हम्म. जरा टाकलं, मारला बा एक गडी त्यांचा.
त्यांना त्यांना दुसरं कोण पडून राहिली.
पाच या की ऑलरेडी झालं.
हा इकडून कुठून इकडून पडली ना त्यांना.
Help! Watch out!
अरे कुठून?
Danger ahead.
नाही इकडे बघ.
ए तुले थांबतोय का? येऊ का फुगा फिगा लावून? का रिवाय होतोय?
झाले झाले अटॅक.
तू येता येता का बघ इकडे, एकटाच येतो तिकडे.
माझ्याकडे नाही, काहीच नाहीये. त्या तसले का नाही? ये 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 माझ्यापाशी एक जण ये.
मार्किंग टाक बरं, मार्किंग टाक बरं. थांब मी आलो.
त्या किती वॉच टावरला आहे?
नाही रे, इकडून एडब्ल्यू मानतो इकडे ओक लेफ्टला. एक्स्ट्रा एक्स्ट्रा नाही ना, कडक कडक विषय काय स्प्रे चुकतोय हो. सेन्सिटिव्हिटी तरी दुसरी नाही वाली नाही.
पाते माझ्यापाशी आला असता एक जण.
अरे इकडून एडब्ल्यू मानतोय आप्पा.
Marked a location.
माय एकदा फुग्गा आहे मधीच जर बंद पडला चालू रस्त्यात माही पेटी आहे. गाडी आहे का इथे? मी जातो तिकडे. पोरं येत नको, एडब्ल्यू टाकतो इकडून, इकडंच कुठं तरी.
Watch out!
हे भांडणं लागलं तिथं, या बरं पुढं. गाडी आणा मागची. आई काय होतं? अरे यार कुठून? कुठलं गाव? गाव गाव यवत पुणे.
Help!
नाही हो, वॉच टावरला बंद आहे.
Watch out!
थांबा थांबा.
Marked a location. Watch out!
मस्त मॉली गेलाय. कोणी गेलाय? स्मोक एकच होता, एकच होता, एकच होता. नाही एकच होता. गॉड रावण वाटी स्वागत आहे बॉस टीम वर. स्नायपर टावर हा ना, स्नायपर टावरला घेतलाय.
दोघं गेली.
अजून कुठे?
हा गेली दोघं.
Watch out!
उघड्यातून नागड्यातून ये.
काय नाही, आम्ही लुटतोय <laughs> लुटतोय आम्ही मोकार.
<laughs>
या
तिकडच मत जाऊ.
एम फोर आहे त्याच्यात.
Watch out!
कुठं?
गेला, संपला ऑलरेडी.
पण चिकन पाय डावला.
तू तसं बोलत नको जाऊ रे. चिकन पाय म्हणला की मरतोय आपण कुठं तरी जाऊन घासपांडात.
नाही मरत, नाही मरत.
एटेक्स नाही, एटेक्स फेकला.
हा हा लूट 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 लूट.
का साहेब आहे तू?
हा तुला लुटायचे का? जा गाडी घेऊन.
मला माहिती आहे ना भाऊ, कॅम्पर आहे. मी बरोबर फुटा ऐकला होता. हळू चालतोय, डुंगान बाहेर काढतोय.
Awesome.
M R घे ना भाऊ प्लीज. एम आर का एस ट्वेल्व के जागे एम आर नव्हती मला वाटते, ती दुसरी गण होती कसली तरी.
म्हणून ते जवळ आलतो.
एम आर आहे का रे तुझ्या कुठं? नाही, एम आर नाही, ही वाली आहे, ही वाली स्नायपर आहे, डी एस आर काहीतरी. हा बाकी एक मिनिट. एम आर काय मम्मी सुट आहे, वापर करतो.
अरे यार
कुठे कुठे? ए ए बघ, हा तोच आहे, तोच आहे, तोच आहे, तोच आहे, तोच आहे.
<laughs> वापर करतो. घे घे का बरं तुझं.
त्याला त्याला मीच मारलाय, मीच मारलाय. मग मी चोरणार याला.
ए टेक्स द्या रे भाऊ मला.
थांबा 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 थांबा.
आता शूटिंग रेंजला चल.
त्यांना उचला.
एटेक्स एटेक्स घेऊन आलो थांबा.
नाही माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे,
कोणाकडं
माझ्याकडे आहे गाडी रे. तुला एटीच नाही माहित.
एटेक्स मागतोय? कुठं दिसतंय तुम्हाला? <laughs> डॅमेज भारी पडतो. ओके ओके, बघू ना डॅमेज विषय गैर नाही.
ए भूत दिसलं रे इथं.
होत नाही जाड वर. हम्म ड्रॉप आहे समोर, ड्रॉप आहे, चल.
कुठं आहे कार्यकर्ते, कुठे?
काय तर कुठं Drop दिसला बा.
Danger ahead.
एटेक्स होता भाऊ त्याच पेटी नाही. एटेक्स मी उचलला होता आणि मी टाकला कुठेतरी. मी उचलला होता त्या पेटीतून. ना, जाऊ दे, हाय फोर एक्स आहे.
मी स्प्लिटर मागवला राव, का येतोय काय माहिती, चार्जिंगच्या वांदा होत्यात.
बस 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 बस.
झाड बिड असं ना या ना घेऊन.
चला.
का रे करते कुठे भाऊ आता?
शिवनेरीत असेल, शिवनेरीत जायचं काय?
चला बरं ड्रॉप मध्ये या, ड्रॉप मध्ये ड्रॉप मध्ये बघतो काय काय हाय ड्रॉप मध्ये काय नाही, मोकळा आहे मोकळा आहे मोकळा आहे.
हे घे तुला ड्रॉप.
एक्स बॅट ब्लॉग स्वागत आहे स्ट्रीम वर.
त्या चड्डी, अरे त्या चड्डी नाही राहिली, तू हेल्मेट वेस्टचा काय घेऊन बसला? हम्म. पण एवढी जण आहेत कुठं?
कुठं कार्य करते भाऊ? ब्युटी भेटी दिसू राहिले. इन्स्टा आयडी काय आहे? चॅट मध्ये इन्स्टा टाका फक्त रोहन भाऊ, अं, येऊन जाईन इन्स्टा आयडी भेटेल. हो का आली इन्स्टा आयडी, फॉलो करा. आवडल्यास फॉलो करा. तसं काही विषय नाही. पोरं लपलेलं दिसते कुठेतरी गावता गावतानी बघा, शोधा, शोधकार्य चालू ठेवा. साप बनले होंगे साप.
Watch out! Watch out!
माझ्यासमोर प्लेअर आहे.
कुठे आहे तू? आलो आलो.
ये माझ्यासमोर आहे.
हा उडत आला झाडूवाला इथं.
Marked a location.
झाडूवाल्याला उतरव ना. समोरच गेलाय तो राव. लय डॅमेज आहे त्याचा. होय काय ठोका दिलाय त्याला.
माझ्या समोर आहे.
Watch out!
हे इथे संपले का?
Help!
आईच्या गावात संपले आईची. थांब
Help!
अरे काय हागलोय पत्या.
अरे अरे मी बी आगलोय. अरे याने घाण केली भाऊ, सेल्फ झालो होतो मी. शी बाई, सेल्फ झालो होतो.
खट बे. जा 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 जा. ए जा ना.
Awesome.
अरे अरे माकी चोरला कुठतरी.
नाही सर.
आता तो समोर आहे, समोर समोर तीन एक नंबरच्या.
एच जे.
हम्म.
हा.
हा आहेत.
झाडावर लय मारलाय.
Watch out!
नाईस. पत्नीड.
नेट नाही, स्मोक आहे. थांब जरा, घुसणार आहे मी.
Awesome.
घुस घुस घुस. ते दगडा दगडा.
अजून आहे बरं का.
संपले संपले संपले.
Good luck, mates.
इकडे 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 पण नाही रे.
झाडाव झाडाव बघ बरं का त्या समोरच्या दोन नंबर.
नाही रे.
Nice one.
Awesome.
नाही, स्मोक नाही माझ्याकडे. स्मोक नाही, स्मोक बघतोय.
पहिले लूट लूट. अच्छा नाही लूट नाही, तू लूट नाही, लूट लूट तू. दोन टीममेट मिळेल तरी झालं, पण तू लूट पहिली.
<laughs> एक नाही. फॉलोअर्स किती आहेत? फॉलोअर्स काहीतरी तीस का पस्तीस आहेत बघा.
तीस पस्तीस लाख.
हे अरे एवढं काय कुछ बी.
एवढं काय?
हो, खालून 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 कोणतरी हानीत होत बरं का.
इकडे डीपी आणते ना कोणतरी.
खालच्या
ओ झोन
खालून गोळ्यांचा आवाज.
अंगाने,
घ्या, झोन घ्या, झोन घ्या. राईट राईट नाही, झोन घ्या. चला.
खालच्या अंगाने कोणतरी हाणत होतं.
हो, झाडू आहे ना, झाडू आहे ना, दोन नंबर एम एच.
गाडी आहे माझ्या आईच्या गावात.
बसा लवकर.
पण स्प्रे कधी द्यायचा?
गाडी गेल्या.
डोंगर डोंगराव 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 बघ ना बाबा.
Watch out! Marked a location.
गाडी कुठे थांबली? तो इथं हो इथं.
ओके समोर आहे.
Watch out!
आमच्या
त्याला हेडशॉट देऊ का?
Awesome.
पत्ते चिकन डिनर पाहिजे. पत्ते चिकन पाहिजे.
थांबलो थांबलो.
Help! Watch out! Help!
नाही.
इज्जत आहे का?
Watch out!
थांबा थांबा थांबा, नॉक आहे तुम्ही दोघं.
थांबा
Watch out! Awesome.
थांबा, हलू नका हलू नका हलू नका.
सेल्फ होतोय कोण? तुम्ही रिवाय घ्या, तुम्ही रिवाय घ्या.
पत्ते नको नको, पत्त्यावर राईट गेलाय, पत्ते राईट गेलाय.
अरे
Awesome.
Nice.
अजून कुठे एक एक राहिलं ना कोणतरी.
अरे मला वाटलं तू रिवाईव्ह होतोय, ते प्लसचं चिन्ह ते हे होत होतं.
चिकन काढायचं पोट्या हो. एक कुठे आहे? मराठा भाऊ शोधा त्याला. बस झाडू काढा.
नको नको पते, एका झाडू नका, एका झाडू नका बसू पते, एका झाडू नका बसू.
नाही नाही नाही
पत्यावर डोंगराव, पत्यावर डोंगराव. हम्म बरं इथे इथं बघ तू.
अरे
नाही हो, त्याला मारला की मी, त्याला मारला की. हो नागिन बनला असेल कुठे शंभर टक्के.
इथं होता तो बघ.
हम्म झाडा माग जास्त झाले.
काय माहिती, बघावं लागेल.
Awesome.
पुष्पाने गोंधळ घातला असेल तर.
माझे दहा झालते मगाशी.
कुठं? हा
मार ना बे ग- ए गंजडी, मार ना उतरून.
कुठे?
ते खेळत होतो लगेच.
त्याला खेळवता.
कुठे येते?
Location marked.
माझे एक लाख वीस हजार आहेत. आजच्या गावात एक लाख वीस हजार फॉलोवर्स.